या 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 या.
सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि सकाळ झालेली आहे. इकडे काल रात्री पाऊस पडला होता बऱ्यापैकी आणि आज आपले बर्ड्स आपण खायला सोडलेले आहेत सकाळी सकाळी. आणि इकडे आपल्याकडे कांदा होता, <laughs> त्यामुळे तो कांदा चारत होतो मी, त्यांना खायला घालत होतो. आणि ते मस्त खातात पण मित्रांनो, हातामधलं खातात, हातावरती चोच मारतात, पायावरती चोच मारतात, अंगावरती येऊन बसतात मित्रांनो. इतके हे माणसाळलेले आहेत. आणि पण हे पक्षी ना मित्रांनो कुत्र्यापासून खूप सावध असतात, मांजरापासून पण सावध असतात.
या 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 या
का तर कुत्रे आणि मांजर या दोघांनी बऱ्यापैकी ह्यांच्यावरती अटॅक्स केलेले आहेत.
या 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 या
मुंगूस आमच्याकडे येत नसतो मित्रांनो, पण कुत्रे आणि मांजर येतात जास्त. त्यामुळे आम्हाला ह्यांना राखावं लागतं. जसं आपण जनावर राखतो, गाई म्हशींना कसं राखतो ना, तसं त्यांना लक्ष ठेवावं लागतं. आणि आजी, भाऊ, बऱ्यापैकी पप्पा, मी जसं जसा जसं जमाला आम्हाला वेळ मिळेल, जसं ज्यांना जमेल तसं आम्ही ते हे करत असतो. आणि आपल्याकडे पिलं होती मित्रांनो बऱ्यापैकी, पण ते कॉक्सिडिओसिस या आजाराने बऱ्यापैकी पिलं एक्सपायर झाली. नंतर आपल्याला ते औषध समजलं. आणि आत्ता दुसरा डोस मी देतो. ह्या पाण्यामध्ये कॉक्सिडिओसिसचं औषध आहे ॲम्प्रोलिनियम, ते टाकले आणि थोडंसं इलेक्ट्रॉल पावडर पण का टाकलं मित्रांनो. खरं तर इलेक्ट्रॉल पावडर वेगळं द्यायचं होतं, पण काय आहे ना, हे वेगळं पितच नाहीत. पाणी ठेवलं ना त्याच पाण्यामध्ये धिंगाणा करतात, विष्ठा टाकतात आणि ते पाणी पिल्यावर परत अजून तो आजार बळ जास्त वाढतो मित्रांनो, बळावतो. त्यासाठी तर मग ह्या दोन पाण्यामध्येच कॉकटेल करून टाकलं मित्रांनो मी. आता बघूया ते शेवटी नशीब त्यांचं. आता हे जे मोठे पक्षी आहेत ना, ह्या पक्ष ह्या पक्ष्यांमध्ये कसलाही आजार नाही मित्रांनो. हे एकदम तंदुरुस्त आहेत आणि एकदम छान तब्येतीला सुद्धा आहेत मित्रांनो. कोंबडीने पण छान सांभाळलं. आणि सुरुवातीलाच एक मला अनुभव आला की पिल्लांना सुरुवातीला जर चांगलं आपण खाद्य दिलं व्यवस्थित, प्रॉपर औषधं पण दिली एक महिनाभरासाठी, आणि ज्यावेळेस पिलं स्वतःची तब्येत सुधारतात किंवा आरोग्य एकदा त्यांचं त्या एकदा हातात आलं ना, मग ते एकदम खूप मस्त होतात. काय होतं, माझ्याकडे जास्त पिलं नव्हती त्यावेळेस, मग ही पिलं झाली आणि ह्या पिलांना मी छान एकदम चांगलं संगोपन केलं होतं मित्रांनो. ह्यांना मी ज्वारीचं पीठ, कणिक आणि मळून ज्वारीच्या पिठामध्ये कणिक मळताना मित्रांनो ॲस्ट्रोवेट टाकायचो आणि त्यामध्ये ऑलरेडी मल्टीव्हिटॅमिन टाकलेलं असायचं आणि हेच मी त्यांना द्यायचो. तर ते खाऊन त्यांची तब्येत खूप चांगली व्हायची मित्रांनो. तर तुम्ही ज्वारीच्या पिठासोबत किंवा फीडसोबत जो सुकं मांस असतात, सुकट झिंग्यांचं सुक्का असतं बघा मित्रांनो, तर ते जर तुम्ही दिलात ना तर तुमचे पक्षी खूप चांगल्या प्रकारे वेट गेन करतात. ते माझ्याकडे इकडे मिळत नाही, त्यामुळे ते मी घेऊ शकत नाही मित्रांनो. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ते द्या, शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला चांगला मिळतो मित्रांनो. आणि पक्षी अंड्यांवरती पण येतात लगेचच, म्हणजे अडल्ट झाल्यानंतर. आता ही अंड्यावरती येईल लवकरच मित्रांनो. तर एकंदरीत कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.